काय तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन झालंय संपूर्ण देशभरामध्ये सगळीकडेच गणेशोत्सव साजरा होतो आणि आज गणरायाचं आगमन झालंय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या सगळ्यांना माहीत आहे अशा अनेक योजना आपण सुरू केल्या आणि त्या योजना फार लोकप्रिय झाल्या महिलांसाठी शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी आमच्या युवा वर्गासाठी युवा प्रशिक्षण व जी काही योजना आहे ती देखील सुरू केली म्हणजे राज्यातल्या प्रत्येक घटकासाठी अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत थोरांपर्यंत आणि युवकांपासून युवतींपर्यंत आणि माझ्या लाडक्या बहिणींपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगला बदल या माध्यमातून करण्यासाठी त्यांचं जीवन सुखी समृद्धी आनंदी करण्यासाठी सरकारने हा केलेला छोटासा प्रयत्न आहे लाडक्या बहिणीचा लाडकी बहिणी आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळते बाप्पाच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी सुद्धा लाडकी तुमच्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे बाप्पाचा आशीर्वाद आहे लाडक्या भावांचा आशीर्वाद आहे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे लाडक्या पत्रकारांच्या पण शुभेच्छा आहेत सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत आणि विरोधकांना फक्त एवढीच माझी गणपती बापाकडे प्रामाणिक प्रार्थना आहे की त्यांना देखील सद्बुद्धी आणि सुबुद्धी दे